Akole विधानसभा मतदारसंघाचे दमदार आमदार आदरणीय किरणजी लहामटे यांच्या प्रचारसभेसाठी आज आपण या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. मंचावर उपस्थित महाराष्ट्रातील सर्व युवकांचे मार्गदर्शक, आदरस्थान, प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तसेच आदरणीय सीताराम गायकर, आदरणीय विनयजी सावंत, उपस्थित महायुतीचे सर्व पदाधिकारी, आजची या मेळाव्याची आन बान शान, तुम्ही सर्व युवा वर्ग, महिला भगिनी आणि ज्येष्ठ नागरिक, उपस्थित सर्वांना सर्वप्रथम माझा मनापासून नमस्कार. आज मी कार्यकर्त्यांमध्ये, युवा वर्गामध्ये जो उत्साह, जल्लोष पाहतीये, तर हा जल्लोष पाहून आदरणीय आमदार साहेबांना मला सांगावंसं वाटतं, येत्या तेवीस तारखेला आपला विजय हा निश्चित आहे. सध्या आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या विधानसभा निवडणुकीची चर्चा ही सर्वत्र आहे, सगळीकडे अगदी धामधूम सुरू आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु संपूर्ण देशभरात ही देखील चर्चा आहे की यंदाची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक ही आपल्या माता भगिनींनी हातात घेतली आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्रीजी देवेंद्रजी फडणवीस, आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, माझे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या विधानसभेची निवडणूक आपण सर्वजण अगदी जल्लोषामध्ये लढवत आहोत. आजपर्यंत आपण पाहिलं की अनेक सरकारे आली, अनेक सरकारे गेली. प्रत्येक सरकारने महिला सक्षमीकरणासाठी, महिला सबलीकरणासाठी प्रयत्न केला, परंतु गेली अडीच वर्ष सत्तेत असणारे महायुती सरकार या सर्वांना अधिक उजवे ठरले आहे. करायचं म्हणून केलं नाही, तर जे कोणी केलं नाही ते करून दाखवण्याचं काम या महायुती सरकारने केलं आहे.
आणि आपण सर्वजण या सरकारमध्ये आहोत याचा आपल्याला निश्चितच सार्थ अभिमान वाटला पाहिजे. आणि इथे उपस्थित असणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक महिलेला हा सार्थ अभिमान नक्की, नक्कीच आहे असा मला ठाम विश्वास आहे. या महायुती सरकारने महिला सक्षमीकरणाच्या, महिला सबलीकरणाच्या केवळ गप्पाच न मारता लाडकी बहीण या योजनेतून महिलांच्या अकाउंटवर पैसे पाठवून सर्व महिलांना आर्थिक सहाय्य देण्याचं, सबलीकरण करण्याचं, सक्षम बनवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते महायुती सरकारने केलेलं आहे. आता आपल्या महिलांना आपल्या नवऱ्याला, भावाला पैसे मागायची गरज नाहीये, आहे का? तुम्हीच सांगा मला. ते कुणामुळे शक्य झालंय? तर राज्यात असणाऱ्या महायुती सरकारमुळे शक्य झालेलं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी महायुती सरकारला पाठिंबा द्यायचाच आहे आणि आपलं ते कर्तव्य आहे महिलांचं. आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने माता भगिनींचा विचार तर केलाच, परंतु लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाचा विचार या सरकारने केलेला आहे. आज महिला भगिनींसाठी आणि एकूणच महाराष्ट्र राज्यासाठी महायुती सरकारने अतिशय संवेदनशीलपणे विकासाचे निर्णय घेतलेले आहे. यात पंचवीस लाख युवक युवतींना रोजगार देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. त्याचप्रमाणे दहा लाख युवक युवतींना दरमहा दहा हजार रुपये प्रशिक्षण भत्ता देण्याचा निर्णय देखील घेतलेला आहे. येथे अंगणवाडी आणि आशा सेविका तर असतीलच, अंगणवाडी आणि आशा सेविका यांना दरमहा पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय या महायुती सरकारने घेतलेला आहे. त्याप्रमाणे आपला भाग शेतकऱ्यांचा आहे. या भा महाराष्ट्रामधील साडेसात एच पी पंपानं शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं वीज बिल देखील या महायुती सरकारने माफ केलेलं आहे. आपण सर्वजण मध्यम वर्गातलो आहोत, सर्वसामान्य आहोत, त्यामुळे आपल्याला माहिती आहे की एक एक रुपया किती महत्त्वाचा असतो आणि महिलांना तर जास्त माहिती की आपण संसार करण्यासाठी एक एक रुपया कुठे डब्यात ठेवतो, कुठे कपाटात ठेवतो, त्यामुळे या सर्वाची जाण आपल्याला आहे. प्र सर्वसामान्य मध्यम वर्गातील कुटुंबियाचं वीज दरामध्ये तीस टक्के सवलत देण्याचं काम देखील या महायुती सरकारनं केलेलं आहे. सरकारनं आपल्याला भरभरून दिलेलं आहे. आता आपली सर्वांची वेळ आहे की या सरकारनं आपल्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरण्याची आणि भरभरून मतदान करण्याची. तसेच akole मतदारसंघ आहे, याला नैसर्गिक सौंदर्य लाभलेलं आहे. ते नैसर्गिक सौंदर्य जपण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आपले दमदार आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांनी केलेलं आहे.
पर्यटनासाठी अत्यंत चांगलं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. अनेक युवकांना रोजगार उपलब्ध होण्याचं काम देखील त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. येथे निधी उपलब्ध झाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामुळे. कोट्यवधीच्या घरात कामं करण्यात आली, ते फक्त आपल्या विचारांचं सरकार असल्यामुळे. ज्यावेळेस सत्तेत आपल्या विचाराचा आमदार असतो, खासदार असतो आणि सत्ता असते, त्यावेळेस त्यावेळेसच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी हा आपल्याला भेटतो आणि एवढ्या कोटी कोटीच्या घरात निधी या मतदारसंघाला लाभलेला आहे, तो फक्त आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांच्यामुळेच. आत्तापर्यंत आपल्याला आमदारांनी भरभरून दिलेला आहे. येत्या वीस तारखेला मतदान आहे, तर मतदान आपण सर्वजण नक्कीच करणार आहोत, पण मतदान करायला घड्याळ जे चिन्ह असेल त्याचा अनुक्रमांक काय असेल मला सगळ्यांनी हातवर करून सांगा. मला माहीत नाही, काय आवाज नाही आला, परत एकदा. तर मी आपणा सर्वांना विनंती करेल, येत्या वीस नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी आपले दमदार आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब यांना भरघोस मताधिक्यांनी विजयी करावे अशी विनंती मी माझ्या वतीने, महायुती सरकारच्या वतीने तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वतीने आपणा सर्व तमाम बंधू भगिनींना करत आहे. शेवटी म्हणेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दोनच दिवस राहिलेले आहे, त्यामधला प्रत्येक क्षण ना क्षण हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. शेवटच्या क्षणापर्यंत सर्वांनी काम करायचं आहे आणि नक्कीच सर्वजण काम करतील. महाराष्ट्रामध्ये कामानिमित्त फिरताना अनेक ठिकाणी जाणं होतं, परंतु तुमच्यामध्ये जो जल्लोष आहे तो खरंच खूप वेगळा आहे, पाहून मला खूप आनंद झाला. आपण सर्वांनी माझ्याप्रती जी आपुलकी दाखवली, विश्वास दाखवला, आज मला इथे आमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. तसेच आदरणीय बबन वाळुंज यांच्या आग्रहाखातर आज मी या ठिकाणी उपस्थित राहिले, तुमचे देखील मनापासून खूप खूप धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती. अजितदादा पवार साहेबांचा, अजितदादा पवार साहेबांचा, आदरणीय किरण लहामटे साहेबांचा. धन्यवाद.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क दोन पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट सहा महिन्यांनी. ई एम I सुविधा उपलब्ध. दोनशे बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, के जी रोड, akole. शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस किंवा चौऱ्याण्णव तेवीस अडतीस त्र्याऐंशी साठ.